मंगल देशा, पवित्र देशा, राखट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा असं गगडाने वर्णन केलेला भारत देश. आणि या देशाला राखट आणि कणखर बनवण्यासाठी ज्या वीरांनी रक्त सांडलं, त्याचं पाणी केलं आणि आपला स्वातंत्र्याला मिळवून दिलं, तो आजचा स्वातंत्र्य दिन. मी संस्कृती गजानन डाखोरे तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देते. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, भा- राकेश शर्मा हे भारतीयचे पहिले चंद्रावर गेलेले होते. तेव्हा ते चंद्रावर माघारी आले आणि त्यांची भेट इंदिरा गांधी यांच्याशी झाली. इंदिरा गांधींनी त्यांना एक प्रश्न विचारला, राकेशजी, तुम्ही चंद्रावर गेलात, तुम्ही जगातले सगळे देश बघितले, मग आपला भारत देश कसा असला? तर राकेश शर्माने एक असं उत्तर दिलं की सगळ्यांचं मन भरून आलं. ते बोलले, "सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा." अरे आहेच, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा. अरे तुम्ही एक उदाहरण घ्या. एक साधं कोरं पान तोपर्यंत सुंदर दिसत नाही जोपर्यंत त्याच्यावर एखादा कलाकार र- रंगवत नाही. अरे आपला भारत देश तर अनेक वीरांच्या रक्ताने रंगला होता, त्यां- त्यांच्या रक्ताच्या थेंबाने रंगला होता. आपल्या भारताचा इतिहास आहे की या हातात नांगर धरायचं, पण वेळ आल्यावर त्याच हाताने तलवार पण धरायच्या. पानी न हो तो नदियाँ किस काम की, पानी न हो तो नदियाँ किस काम की, आंसू न हो तो आंखें किस काम की, आंसू न हो तो आंखें किस काम की, दिल न हो तो धड़कन किस काम की, दिल न हो तो धड़कन किस काम की, अगर हम अपने वतन से काम ना आए तो ये जिंदगी किस काम की.